नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज मी खूप पौष्टिक असा उत्तप्पा बनवणार आहे. याला तुम्ही उत्तप्पा धपाटा म्हटलं तरी पण चालेल. यामध्ये ज्वारी, उडीद, हरभरा आणि मूग हे मिक्स करून दळून आणलेलं पीठ आहे, ज्यापासून आपण भाकरी पण बनवू शकतो आणि उत्तप्पा, धपाटा, पराठा या प्रकारे पण बनवू शकतो. तर हे मी तीन चम्मच पीठ घेतलेलं आहे आणि थोडे मी दोन ते तीन चम्मच तेवढेच पोहे पण घेतलेत. सगळ्यात आधी हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं नमक घालायचं. नमक घालून छान हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला लागलंच तर तुम्ही यामध्ये तेल किंवा तूप घातलं तरी पण चालेल, आणखी छान पौष्टिक बनणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे याला कैन्याचं पीठ असं म्हणतात गावाकडे. आणि याच्या भाकरी बनवून थंडीच्या टायमाला खूप आवडीने खातात, धपाटे भाकरी वगैरे बनवून. ते शरीरासाठी थंडीच्या वेळेला खूप चांगलं राहतं, मुलांसाठी पण आणि सर्वांसाठी पण. तर त्यासाठी तुमच्याकडे पण जर झालंच तर तुम्ही पण दळून आणा आणि अशा प्रकारे बनवून बघा याच्या भाकरी वगैरे किंवा धपाटे. तर तसंच मी आता पीठ पण छान थोडं थोडं पाणी घालून घट्टसर भिजवून घेतलं आणि पोहे पण थोडंसंच पाणी घातलं आहे, छोटे दोन चम्मच, म्हणजे फक्त भिजेल पोहे एवढंच मी पाणी त्यामध्ये घातलं आहे. आणि धपाट्यांचं पण मी तुम्हाला पीठ दाखवलेच की कितपत मी घट्ट ठेवलं आहे ते. आणि तवा थोडासा गरम करून घेतला आहे मीडियम, आणि त्याच्यावर छान असं तेल पसरवून घेतलं. आणि जे मी पीठ आहे भिजवलेलं ते मी पीठ आता त्यावर पसरवणार आहे. तुम्ही याची साईज छोटी मोठी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, पण शक्यतोवर मी डब्याला म्हणून छोटे छोटेच बनवले. रिषभचे पप्पा आणि रिषभ पण हे खूप आवडीने खातात आणि शरीरासाठी पण चांगलं असतं खाणं, तर त्याला पण मी डब्याला बनवून देते, तर आवडीने खातो तो. तसंच मी आता त्यावर बारीक कापलेला कांदा, टमाटर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातली. आता थोडंसं लाल तिखट, धनिया पावडर, चाट मसाला आणि नमक मी त्यावर घातलं आहे. आणि हे सगळं घातल्यानंतर त्यावर भिजवलेले पोहे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असे त्यावर छान पोहे पसरवून घ्यायचे. साईडने परत थोडंसं तेल सोडायचं, थोडं पोह्यांवर सोडायचं आणि दोन मिनिटे छान त्याची कमी आचेवर वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला धपाटा पूर्णपणे मस्त होईल. आता मी एका मिनिटानंतर चेक केलं, पण थोडंसं परत मला वाटलं व्हायचा राहिलेला, म्हणून मी परत त्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ काढून घेतली आणि धपाटा प पलटून घेतला आहे. आणि खालच्या बाजूने पण मी मस्त छान असं शिजू देणार आहे. तर खालच्या साईडने जास्त नाही, एक मिनटं शिजवून घेतला धपाटा तरी चालेल.
एकदम परफेक्ट असा शिजला जातो व्यवस्थित. आणि मुलांना हा आवडेल काहीतरी नवीन म्हणून. आणि तुम्हाला पण पीठ वगैरे असं ज्वारी आवडत नसेल खायला तर असं काहीतरी बनवून खाल्लं तर तुम्हाला पण खरंच खूप आवडेल. नक्की अशा प्रकारे बनवून बघा, मुलांसाठी सर्वांसाठी खूप चांगलं आहे खाणं आणि थंडीच्या वेळेला तर खूपच चांगलं आहे. तुम्ही बघा की किती छान आतमध्येपर्यंत मस्त असा झाला आहे. मी पण आता गरमागरम खाऊन बघते, तर खरंच खूप मस्त असा झाला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. अशाच छान छान रेसिपी बघत राहा, बनवत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. बाय.